काय भारी आहे.
बघा तिथं किती छान आहे, घर आहे. बया बघा की तुम्ही पण असं ते केलं असतं, आपली पण शेत असतं तर तुम्हाला सांगायचं मी डोसक्यावर अशी पाटी घेऊन आहे ना, डोक्यावर बोजा आहे ना, डोक्यावर पाटी बिटी घेऊन तुम्हाला पण जेवण द्यायला आली असती ना.
हम्म हम्म कुठं आली असती
ते असं बघा शेत असतं तर
असल्या डोंगरात?
मग काय, त्या डोंगरात सुद्धा मी आली असती. तुम्हाला काय वाटतं?
आणि तुला चालला असता का डोंगर?
हो, तिथं भारी आहे बघा किती आहे, तिथं ऊस आहे. काय कशी भारी भारी
होय यार, पाणी बी किती आहे बघ की.
मग पाणी छोटी छोटी मेंढरं तिथं किती भारी हिंडायला.
कुठे दिसली का हिला मेंढर?
मेंढरं पण असती तर तुम्हाला सांगते अशी हिंडली असती.
कुठं आहे ती मेंढर इकडे?
अहो, तुम्हाला डोळा आहेत का बघा छोटी
मेंढर नाही ती, हार नाही ती.
मेंढर आहे ती.
होय,
हरणा हरण असते ती. तुम्ही काय मेंदूच पडला आचीला म्हणते मेंढर का हरण ओळखत नाही. बया अवघडच झालं की ग बया, काय करावं बया.
बस बस खाली खाली बस.
पडते आता मी अशी बसते बया, मी दमली.
थोडा डोंगर चालला तर दमली आणि म्हणती मी माझी पाठी घेऊन आली असती न काय ते.
मग काय हो, अहो असल्या माणूस कसं पण करतो ना.
हा,
तुम्हाला फोन निळ
निळ्या नको मला, पिवळं पाहिजे.
बया. बरं किती भारी आहे त्या घरात राहिलो असतो.
हम्म
आणि तुम्हाला सांगायचं आणि का का त्यातला ऊस खाल्ला असता, ऊस कारखान्याला घालवला असता.
अगं ती घर नाही, नर्सरी आहे, नर्सरी आहे.
पुन्हा तुम्हाला सांगायचं त्याचं काय केलंय बरं. हा हत्ती घास कापून शेरडासनी जनावरासनी गाठला असता.
हम्म
काय बया तुम्ही कसला आहे सांगू, घेतलंच नाही आपल्याला शेत.
काय करायचंय ग?
हम्म काय करायचंय काय आवा घ्यायला लागतंय म्हणून कुठं कुठं मला काय तर समजावू नका ग बसा.
काळी पडली असती तू रस्त्याने पुन्हा. काळी पडली असती तर काय करायचं होतं?
पडली तर पडली काळी, मी फेशियल करून गोरी झाली.
हा
हम्म
मग हाय, मग घेतो मग. चल, किती घ्यायचं?
हम्म हम्म लय मोठं घ्या असं मस्तपैकी बघा की किती भारी वाटतंय वर रानात आलं की
हा, अगं माझी फुलराणी, मग
वाटतंय ना. असं पदर घेऊन डोक्यावर बसलो.
दिसतोय का मी तुला?
हो, अहो माझे डोळे आहेत की मी काय अशी घेऊन बसले मी असं फक्त नवरीवाणी असं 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 घेऊन बसले मी मला दिसायला
कुठं आहे मी? <laughs> आता एवढा पदर आणि घेऊन बसायला येऊन म्हणलं दिसतोय का मी?
दिसता
कसं दिसतोय आम्ही?
दिसता
मी कसं दिसतोय?
कसं वारं गार गार सुटलंय ग ग ग ग ग.
मग काय विशेष?
ते गाणं नाही का नवीन आलेलं, जिम जिम पाणी मा कसं
कुठलं? ए जिम जिम पाणी मा,
कसं गाणं गाणं आहे कुठलं?
काय माहित नाही मला बी.
तुम्ही गाण्याला रोमॅन्टिक होत असता.
हम्म.
पडचिला पडचिला इकडे या, वर या वर या.
नाही येणार वरी.
अहो वर या.
जातो मी खाली आता.
नको अहो, नको अहो, नको.
जाऊ का? जातो की खाली अगं. खाली जाऊन येतो की.
कसलं भारी मोर मिरवते ना हो.
मोर नाही ती, लांडूर आहे.
मला इथं असं बसायला लय आवडतंय हिरवं हिरवं वाट.
पोर आली.
अहो इथं कसं आहे तुम्हाला काहीच करायचं नाही.
हम्म.
लव मी नाही, लव मी not me नाही, एकदाच होतंय.
नाही कर की एकदा मागासारखं कर बरं एकदा.
मग लव मी म्हणा येते बघ.
हां, लव मी लव मी. हा म्हणलो की आता चल. अयो शाळेची पोर आली ती इकडं अगं.
येऊ दे तिकडे, त्यांना काय काम आहे, उगं हसते
पाठीमाग पाठीमाग बघ की अगं, पाठीमाग बघ की.
नसते बघत. काय बघायचं, मी काय तेव्हा शाळेला गेली नव्हती मी त्यांच्याकडे बघा.
तो बी अशी जात होती का?
मग अशीच जात होती.
हां
पण मी इतकी कोणाची येड्यात काढत नव्हती होय.
हां.
मी लई शार्प होती.
शार्प होती का शा खोडरबर होती काय माहीत.
मग काय मी सगळ्यांना मी सगळ्यांना आहे ना पटवून घेत होती.
हम्म. नाही शार्प होती का खोडरबर होती?
नसते कोणाला येड्यात काढत नसते. नाही नाही मी शार्प होती. अहो शार्पनर नव्हे, शार्प मेमरीन हुशार.
हां.
हम्म.
चला जानू जाऊ, पेढा खाऊ जाऊन.
काय चला राहू दे, सगळं कॅन्सल करू.
नाही घ्यायचं, घेऊ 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 चला आपण घेऊ.
ते नको काय नको काय. चला चला.